जर एखाद्या पेशंटला ऑर्थोस्क्वेअरमध्ये यायचं आहे, इम्प्लांटची ट्रीटमेंट समजा त्या व्यक्तीला घ्यायची आहे, तर त्याआधी नेमकं त्याला काय सांगितलं जातं? काही टेस्ट असतात का ज्या करायला सांगितल्या जातात आणि त्यानंतर पुढे ती ट्रीटमेंट कशा पद्धतीने दिली जाते?
So that's an absolutely brilliant question. जेव्हा तुम्ही विचारलात की मेडिकल किंवा बेसिक डायग्नॉस्टिक काय चेकअप्स करावे लागतात before we do an implants, because you have to understand की वेनेवर इम्प्लांट आपण करतोय, we are dealing with the entire body, not just dealing with the oral cavity. आपण फक्त जबड्यात काम नाही करतोय.
बरोबर.
लोकांना काय वाटतं की आपण फक्त तोंडात इम्प्लांट टाकतोय, सो आपण ब्लड टेस्ट का करावे?
हं, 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 हं.
Why do we need to do other health checkups?
Exactly.
So it is very important की त्यांना समजेल की आपण शरीराबरोबर काम करतोय. We are giving you drugs, we are giving you medicines, त्याचा असर आहे का?
हं,
When you have conditions like high blood pressure, कोणी पेशंट इकोस्प्रिनवर असेल, Ecosprin is a very commonly used drug nowadays, कारण का लोकांना ब्लड प्रेशरचे त्रास आहेत, रक्त पातळ करण्याची गोळी आहे.
हं. हां.
So basically when we are doing surgery, imagine if I don't know about your Ecosprin history, तुम्ही नाही सांगितलात मला, you don't reveal your history and I make an incision.
हं.
So you have to understand की these conditions or these tests are very important. So आपण basically we do two types of tests. One is a radiological diagnosis, ज्याच्यात आपण हाडाबद्दल माहिती घेतो, कारण का we cannot see the bone with the native eye. So हाडाची उंची, रुंदी, त्याचं तुमची खाली नर्व कुठे आहे, सो ह्या सगळ्या गोष्टींसाठी we do a OPG or a CBCT, that is a cone beam computer tomography. Cone beam CBCT म्हणजे 3D scan.
Okay. हं, हं.
सोप्या भाषेत 3D scan म्हणजे आपल्याला तो हाडाची ठेवण कळते, उंची कळते, रुंदी कळते आणि most important factor which people miss out is density कळते.
हं, हं.
हाड पोकळ आहे का किंवा हाड डेन्स आहे का हे मला कळतं त्याच्यात. आणि from that I gauge की मला कितपत ड्रिल करायचं आहे, किती ड्रिल करायचं आहे, कमी करायचं आहे, जास्त करायचं आहे. So that is your radiological part of it.
right.
When you come to your medical part of it, there are three parameters. First, तुम्हाला मला ॲक्युरेट हिस्ट्री द्यायची. You have to give me a proper history की तुम्ही कुठले औषधं घेताय, तुम्हाला कुठले आजार झाले, तुम्हाला कोविड होता का, तुम्हाला कोविड झाल्यानंतर तुमची रिकव्हरी कशी होती, कोविडमध्ये स्टेरॉइड्स घेतले का.
हं, हं, हं.
Now even in normal day to day routine तुम्ही सप्लिमेंट्स घेताय का, कुठल्या प्रकारचे सप्लिमेंट्स घेतायत का. Antidepressants are on the rise. तुम्ही बघितलं असाल की now every person is going through a phase where there is depression. Antidepressants जे आधी खूप क्वचित लोकांना द्यायचे, now they are being prescribed on a very regular basis.
हं, हं.
So antidepressant history you need to tell me.
right. हं.
You all need to tell me what medications are going on, what surgeries have happened. आणि main we come to dental history, that is second, की तुम्ही दात काढताना when you removed your teeth or when you extracted your tooth, की तुम्हाला त्रास झाला का, ॲनेस्थेशिया योग्य होती का, ॲनेस्थेशियाचे काही रिॲक्शन झाले का, चट्टे पडले का, का तुम्हाला काही झालं. So that all you need to tell me. And third is your blood parameters. Blood checkups are very important. Blood चेकअप्समध्ये you do a routine blood panel, त्याच्यात तुमचा हिमोग्लोबिन कळतो, त्याच्यात तुम्हाला तुमचे WBCs, RBCs कळतात. Second is we do is PT INR. What is PT INR? म्हणजे आपण रक्त किती वेळात साचतो ऑर कोॲग्युलेट होतो, तो आपल्याला कळतो.
ओके. हं, हं, हं.
So why is that important is की मी सर्जरी करतोय, is your clotting good enough?
हं, हं.
Is your clotting, म्हणजे तुमचं सर्जरी झाल्यानंतर तुमचं रक्त थांबायला पाहिजे, the clot should form there, that is important. Third, तुमचं कॅल्शियम लेवल्स किती आहेत, व्हिटॅमिन डी लेवल्स किती आहेत. म्हणजे मी इम्प्लांट टाकतोय, परंतु तुमच्या शरीरात जर कॅल्शियम कमी असणार, व्हिटॅमिन डी कमी असणार, तर तुमच्या रोपणाला धरायला कॅल्शियम किंवा हाड बनणार का?
हं, हं. हं, हं. Exactly.
You need to understand all those parameters. So now to understand all these, we do 5 to 6 blood tests, very inexpensive.
हं, हं.
एका सॅम्पलमध्ये ते सगळे होतात आणि त्याच्याने काय होतं, predictability increases, the predictability of your treatment increases, की डॉक्टरांनाही कळतं की how easy it's going to be.
हं. हं.
And third, you have to understand is doctors also be need to be safe. So when we do a certain amount of tests, hepatitis, very common.
हं. right.
Now if you have hepatitis किंवा नाही आहे, तुम्हाला माहितीच नाही आहे, there are conditions where you don't know that you have it.
हं. हं. Right.
When you have, आम्ही तुम्हाला रेग्युलरली सांगतो, when we need to do these test, there is a you have to understand की त्याच्या मागे एक हेतू आहे की आपल्याला कळायला हवं की डॉक्टर पण तेवढेच एक्सपोज होतात जेवढे तुमच्यावर सर्जरी चालू आहे.
हं, हं. हं. राईट. खूप Important गोष्ट आहे.
So we have to protect ourselves also. So तुमच्यासाठी what we do is we give a sterile environment.
right.
आम्ही आमचे इन्स्ट्रुमेंट्स जे आहेत ते डबल ऑटोक्लेव्ह करतो, त्यानंतर तुमची काळजी घेतो की तुम्हाला आमच्याकडून किंवा हॉस्पिटल एन्व्हायरमेंट, क्लिनिक एन्व्हायरमेंट म्हणून तुम्हाला काही होऊ नये.
बरोबर. हं, हं. हं.
So these basic test are also for us, which will help us so to understand, which will know की आम्हाला किती तयारी करायची आहे सर्जरीसाठी.
Exactly.
So it makes sense. So all these three parameters combined will make you ready for an implant and it will make a safe implant experience.
हं, हं.